प्रभाग क्रमांक एक, कळस धानोरी आणि उर्वरित लोहगावच्या भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार अश्विनीताई राहुल अप्पा भंडारे माझ्यासोबत आहेत. ताई, भारतीय जनता पार्टीकडून तुम्हाला अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे, तुमची प्रतिक्रिया काय आहे?
अ, सर्वप्रथम मी अ, न भारतीय जनता पार्टी व रिपाई आठवले गट यांचे मी अ, आभार मानते. तसेच अ, माननीय श्री मुल मुरलीधर अण्णा मोहोळ, अ, चंद्रकांतदादा पाटील, संजय नाना काकडे, अ, जगदीशजी मुळीक यांचे मी अ, मनापासून आभार मानते की त्यांनी माझ्यावर अ, त्यांनी माझ्यावर अ, विश्वास दाखवला आणि मला हे अ, उमेदवारीपद दिले.
ज्या पद्धतीनं आता इलेक्शनला थोडेच दिवस राहिलेत आणि गेल्या प पाठीमागच्या आठ दहा दिवसापासून तुम्ही पदयात्रा करताय किंवा सर्वसामान्य लोकांना जाऊन त्यांच्या अडचणी जाणून घेतात, असं प्रकर्षाने कुठल्या तुम्हाला सर्वसामान्य लोकांच्या अड अडचणी असे जाणवतात?
अ, सर्वप्रथम मी सगळीकडे फिरते तर मला अ, मूलभूत बेसिक अ, फक्त गोष्टी दिसतात आहे की इथे रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, लाईटचा प्रॉब्लेम आहे, इथे रोड खूप खराब आहे, धुळीचं खूप प्रमाण आहे आणि अ, कचरा, मेन कचरा खूप आहे. अ, महिलांना अ, सुरक्षितता वाटत नाही आहे रात्रीची.
बरं,
तर अशा मूलभी मूलभूत बेसिक आहेत प्रॉब्लेम्स की ते सांगतात आहे की त्याच्यावर तुम्ही काम करा.
नक्कीच. तुम तुम्ही विमाननगरमधून बिलॉंग बिलॉंग करताय. तुमचे पती राहुल अप्पा भंडारे हे गेले गेल्या टर्ममध्ये पाच वर्ष नगरसेवक होते, त्याचा तुम्हाला फायदा होईल का असं वाटतं का तुम्हाला?
हो, नक्कीच होणार. कारण की गेले पंधरा वर्ष झालं ते अ, भाजपामध्येच आहे. भाजपाने त्यांना संधी दिल्यामुळे ते नगरसेवक झालेले आहेत आणि त्यांनी तळागाळातल्या सगळ्या लोकांपर्यंत ते पोहोचलेले आहेत. तर नक्कीच त्याचा मला खूप अ, उपयोग होणार आहे, कारण की त्यांनी खूप जणांचे कामं केलेली आहेत ग्राउंड लेवलवर जाऊन. आणि इथे आम्ही आणि त्याच्यामध्ये काय झालेलं आहे, आमचा लोहगाव, खेसे पार्क आणि अ, अ, संजय पार्क, कलवड हे सगळे आमचे इथे आलेले आहेत बाग.
बरं
त्याच्यामुळं मी इथली स्थानिक आहे, मी काही वेगळी नाही आहे. त्याच्यामुळं हा प्रभागही माझाच आहे, प्रभाग क्रमांक एक.
बरं
तरी अ, जसा आम्ही काम केलेले आहे त्याच्यापेक्षा जास्त दुपटीने आणि आम्ही माझे अ, पती नगरसेवक असल्यामुळे त्यांचाही अनुभव आहे आणि त्यांच्यासोबत खांद्याला खांदा मिळून मीही कामं केलेली आहेत भरपूर. त्याच्यामुळे आमच्या दोघांचाही मिळून बॉबीदादांचं पै सहकार्य असणार आम्हाला, तीनही उमेदवारांचं असणार. त्याच्यामुळं आम्ही इथे खूप चांगल्या प्रकारे काम करू शकतो.
बरं. मला एक आता तुम्ही पती तुमचे नगरसेवक होते, त्यांची साथ तुम्हाला आहे, त्यांचा फायदा तुम्हाला होईल म्हणताय, तर आता ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीनं तुम्हाला उमेदवारी दिलेली आहे, बरोबर आहे, तर समजा तुमच्या ह्या सगळ्या अनुभवाच्या जोरावर मायबाप जनतेनं तुम्हाला मतदानरूपी आशीर्वाद देऊन निवडून दिलं, महापालिकेत पाठवलं, तर तुमचा प्रभाग एक बद्दलचा अजेंडा किंवा विजन काय असणार आहे?
अ, नक्कीच निवडून देणार ते भारतीय जनता पार्टीला, हा मला विश्वास आहे की अ, भारतीय जनता पार्टी ही अ, सबका साथ सबका विकास घेऊन चालणारी आहे. त्याच्यामुळं अ, नागरिकही अ, जिथे जिथे मी जाते तिथे नागरिकही त्यांचा खूप सपोर्ट आहे की चांगला प्रतिसाद मिळतो आहे. आणि मेन म्हणजे इथे रस्ता, पाणी, कचरा, अ, परत महिलांचं सबलीकरण, त्यांची सुरक्षितता. इथे सी सी टी व्ही कॅमेरेज नाही आहे, त्याच्यामुळं सोसायटीच्या बाहेर थोडे लाईटचा इश्यू आहे, तेही आम्ही असे कळालेले आहेत आम्हाला. तर त्याच्यावर आम्ही मूलभूत गरजांवर जास्त काम करणार आहे आणि अ, नक्कीच लोकं आम्हाला निवडून देणार ही अपेक्षा आहे आम्हाला.
अ, विजयाची खात्री तुम्हाला आहे. तर पंधरा तारखेला निवडणूक म्हणजे मतदान आहे, तर मतदार मतदार राजांना अश्विनीताई राहुल अप्पा भंडारे यांच्याकडून काय आव्हान असेल?
हेच आव्हान आहे की प येत्या पंधरा तारखेला तुम्ही मतदान केंद्रावर जा आणि अ, आमच्या चारही उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा व परत एकदा भारतीय जनता पार्टीचा झेंडा आपण पुणे शहरामध्ये सगळीकडे उंचावू आणि सगळ्यांना काम करण्याची तुम्ही संधी द्या. धन्यवाद.
कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह मी सतीश राठोड, TIMES OF PUNE. धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.